ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण दुसरं, स्वामी माधवनाथ साधकांच्या मेळाव्यात, याचा भाग दहावा. माझी मुलं माझ्याशी कशीही वागली तरी दुसऱ्या कोणी त्यांना नावं ठेवलेली मला खपणार नाही. तसं सर्वांची आई व्हायला पाहिजे. नुसतं एवढंच नाही तर आपली आध्यात्मिक पातळी खूप उंच गेली पाहिजे. त्यासाठीच ध्यानधारणा, नामस्मरण. मनाच्या अमन अवस्थेतच मनाचे दोष जात असतात, एरवी नाही. संतांच्याकडे पाहण्याच्या देखील माणसांच्या वेगवेगळ्या पातळ्या आहेत. नुसतं ते काय खातात, काय बोलतात, कपडे कसे करतात ही आत्यंतिक स्थूल पातळी झाली. हीच दृष्टी बहुधा सर्वांची असते. त्याही पलीकडे जाऊन त्यांचे दोष पाहणारे ते तर अगदीच काही नाही. मी स्वरूपानंदांकडे जात असे तेव्हा माझं या गोष्टीकडेच लक्ष असायचं की त्यांच्या मनात काय आहे, कोणत्या बोधानं ते काय करू इच्छितात. पण ते कळायला आपली पारमार्थिक पातळी उंचावली पाहिजे. कोणाच्या दोषांचा विचार करण्याचं आपल्याला काही कारण नाही. प्रत्येकात गुणदोष हे असणारच. कुणाचे दोष आपण पाहू नयेत, पाहिले तरी बोलू नयेत. दुसरा कोणी बोलत असेल तर आपण त्यात भागही घेऊ नये. हे फार जपलं पाहिजे. स्वामीजींकडे शक्तिसंक्रमणाचं सामर्थ्य आहे आणि स्वामीजी म्हणतील ते बरोबर आहे, ते आपल्या कल्याणाचं आहे, असं प्रथम मनानं स्वीकारल्याखेरीज माणसात बदल होणं कठीण आहे. व्यक्ती बदलण्यासाठी नाना उपाय आहेत. प्रवचन, सत्संग यासाठीच. स्त्री जातीचा मला कळवळा येतो याचं कारणही तेच, स्त्रियांना साधनेला वेळ नाही. घरची कामं, यजमान, मुले, सासू सासरे सर्वांचंच बघायचं. त्यांचाच साधनेला विरोध असेल तर? पण जर सर्वांच्याच हृदयात पालट झाला तर त्यांच्या संमतीनेच इथं येऊन ध्यानाला बसता येईल आणि सगळी घरेच्या घरे पालटतील. अशी पालटलेली कितीतरी घरं आपल्यासमोर आहेत.
यानंतरचा प्रश्न असा आहे, नुसतं शक्ती संक्रमण करून मनुष्य बदलणं शक्य आहे का? त्याबरोबर काय आणि कसं बदलायला हवं हे वैयक्तिकरित्या सांगायला हवं ना? यावर स्वामी म्हणतात, ते सांगणं प्रवचन सत्संगाद्वारे होत राहतं. शिवाय प्रत्येकाचा स्वभाव, परिस्थिती पाहून सुचवावं लागतं. आता हे जी तरुण मुलं मुली दिसतात ती पूर्वी अशी कदापिही नव्हती आणि स्वामी ही व्यक्ती इथं नसती तर ही सगळी आता आहेत तशी दिसली नसती. हे अनेकांनी आपल्या मनोगतात स्पष्ट म्हटलंय. सर्वांच्या लेखनातून एक गोष्ट निश्चित आहे की स्वामींच्यामुळे हा बदल घडला. तो बदल घडण्यासाठी जे आटोकाट कष्ट घेतले गेले तसे कोणी संतांनी आजपर्यंत फारसे घेतले नाहीत. यावर साधक म्हणतात, याला कारण दोन्ही गोष्टी, एक स्वामींचं सामर्थ्य आणि दुसरं स्वामींचं प्रेम. सामर्थ्यामुळे स्वामींच्या मोठेपणाबद्दल शंका राहत नाही आणि त्यांनी केलेल्या प्रेमामुळं आपण काय केलं असता स्वामींच्या कृपेला, प्रेमाला पात्र होऊ असा प्रयत्न प्रत्येकाचा चालतो. यावर स्वामी म्हणतात, पण त्यामुळे सांसारिक, पारमार्थिक सर्व गोष्टीत स्वामींचं मत काय ते त्यांना कळायला हवं असतं. स्वामींचं आणखी एक आहे सर्वाचा त्याग. धन, मान, देह, आपली प्रतिष्ठा, पोझिशन, सर्वाचा दुसऱ्यांसाठी त्याग. आता या साधकासाठी काय काय चालू आहे? बादल्या, भांडी, पडदे सर्व आणून त्याचा ब्लॉक सजवायचा. त्यावर साधक म्हणतात, एखाद्याला वाटतं हे स्वामींचं काम आहे का? पण असे तुम्ही जे कष्ट घेता त्यानं तो मनुष्य जवळजवळ विकतच घेतला जातो. याचा अर्थ तो म्हणतो स्वामी काय म्हणतील ते. त्यावर स्वामी म्हणतात, प्रेमानं ज्या गोष्टी घडतात त्या संघर्षानं घडत नाहीत, अशी माझी पहिल्यापासूनची धारणा आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.